नमस्कार प्रेक्षकांनो, जी राणी असते ती मंदिरामध्ये प्रसाद घेऊन देवाला वाहण्यासाठी मंदिरात जाते आणि ती प्रसाद ठेवायलाच लागते. तेवढ्यात एक कामावरची बाई येते आणि तिचा हात पकडते आणि तिला म्हणते, तू अजिबात प्रसाद ठेवायचा नाही, तुझ्यासारख्या चोरबाईंना अजिबात देवाच्या मूर्तीसमोर प्रसाद ठेवायचा नाही, तू चोरटी आहे असं मोठ्याने ओरडते आणि राणीचा हात धरून तिला मंदिराच्या बाहेर हात धरून तिला घेऊन जाते आणि ढकलून देते आणि बोलते, तू चोर आहे, या मंदिरात येण्याचा अधिकार तुला नाही आहे आणि तुझा प्रसाद पण तुझ्याकडेच राहू दे, तू चोर बाई आहे असा राणीवर आरोप लागतो. कारण इंद्रजीतच्या आईनं राणीवर आरोप लावलेला असतो की तू इंद्रजीतचं घड्याळ चोरलं आहे, घड्याळ चोरल्याचा आरोप आहे. पण जी राणी असते तिनं स्पष्टपणे सांगितलेलं असतं की मी इंद्रजीत सरांचं घड्याळ नाही घेतलं, मला गरज होती पैशांची, पण मी असं चोरी करून असल्या मार्गाने कधीही हे करणार नाही. त्यामुळंच कंपनीतल्या बायांची ही चाल असते आणि राणीला मंदिराच्या बाहेर काढून तिला अपमान करतात तिचा. वरून इंद्रजीत बिल्डिंगच्या वरून कंपनीच्या ऑफिसमधून इंद्रजीत सगळा काही प्रकार बघत असतो. आता येणाऱ्या भागामध्ये काय घडतं आहे हे बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.